नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता इथं आपण एक गोळा, ह्या एका गोळ्यापासून काय करायचं, चला मग आता इथं पनीर बी घेतलं आहे आणि ते मी आता किसून घेते. बघा, आपल्याला जेवढं लागतं तेवढंच अंदाजे किसायचे. आता या एक गोळ्यापासनं अगदी तीन प्रकारची पराठे, मग पाहू तर खरं कसे पराठे होतात तीन प्रकारचे, आणि मुलांसाठी बरं का खास. आणि माझ्या नातवंडांना, माझ्या एका नाताला पनीरचा पराठा खूप आवडतो. इथं मी पनीर अगदी छान पद्धतीने किसून घेतले, त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकली हिरवीगार, आणि आता टाकायचं आहे मीठ. पोरांना खायचं माहिती कसं नॉर्मलच तिखट करायचं, जास्त तिखट वगैरे करायचं नाही आहे, कारण की त्याला पनीरचा पराठा खूप आवडतो. चला म्हणलं त्याला पनीरचा पराठा आवडतो आणि दुसऱ्याला काय आवडतं तेही पाहूया. इथं टाकले उगच नकळत हळद थोडीशी आणि थोडासाच मटण मसाला, बाकी इतर गोष्टी कंच्याच टाकणार नाही. आणि बेडकी मिरची पावडर अगदी नकळत घालणार आहे कलरसाठी. चला आता हे आपण पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे बरं का, आणि थोडंसं धना पावडर वासासाठी टाकले. चला आता असं मोकळंच मिक्स करून घ्यायचे अगदी छान पद्धतीने. असा पराठा तुम्ही केला का हो मुलांना टिफिनला? अगदी मस्त रुचकर खमंग असा लागणारा. चला आता इथं छोटा पिठाचा गोळा घेतलाय आपण, त्याची मस्तपैकी अशी तेल लावून चपाती लाटूया. चला आता इथं घडी घालून पुन्हा तेल लावूया आणि पुन्हा एक घटी घडी मारूया. आता मी ह्यो ह्यो पराठा तर लाटून घेणार आहे, पण मैत्रिणींनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये बंद करू नका, अगदी शेवटपर्यंत बघा की आपल्या मुलांसाठी घाईघाईत आणि आवडीचं चटमटीत असं कोणता पदार्थ बनवायचा तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. असा मी याची पूर्ण चपाती लाटून घेणार आहे बघा. हे बघा, अशी अशा पद्धतीने पूर्ण चपाती लाटून झालेली. आता आपल्याला जे पनीर मी तयार तो सांजोरा करून ठेवला आहे ना, तो आपल्याला त्याच्यावर संपूर्ण असा टाकून घ्यायचा आहे बरं का. अगदी खमंग रुचकर असा हा पराठा होणार आहे, खूपच छान. मग आपण ह्या पिठाच्या गोळ्यापासनं किती प्रकारचे पि पराठे करू शकतो ते पाहू शकता तुम्ही. असा मस्तपैकी त्याचा रोल करून घ्यायचा आहे बरं का आपल्याला. अगदी छान पद्धतीने हो का मी असा रोल करून घेतला आहे. आणि आता आपल्याला मधी असा कट मारून घ्यायचा आहे.
अगदी छान पद्धतीने आपला कट हा आला पाहिजे बघा. हे बघा किती सुंदर. आणि आतमधला पनीरचा सांजुरा बी खूप छान दिसतो बरं का. आणि आता आपल्याला घ्यायचे त्याला गोल राऊंडवर करून. चला मग आता आपल्याला हा पनीर पराठा वाटून घ्यायचा आहे, लाटून घ्यायचा आहे सॉरी. अगदी छानपैकी दाबून त्याला आता घ्यायचं आहे आपल्याला हे करून. तो जरी साईडला चिरला तर पुन्हा आपल्याला येतो तो जॉईन करता. अगदी गोल गरगरीत असा हा पराठा होणारा पाहू शकता तुम्ही. आणि खूपच खायला खमंग रुचकर पोरांसाठी. म्हणजे कसं आहे, पोरं चपात्या खायला कंटाळा करतात, मग असं त्यांच्या आवडीनुसार खा करून दिलं की अगदी पटकनी पोटात जातं बरं का पोरांच्या. हे बघा अगदी झटपट, काय खाली चिकटणारा नाही, नाही लाटण्याला चिकटणारा. मी काय एवढं पीठ लावलेलं सुद्धा नाही आहे बघा. अगदी झ झटपट होणारा हा पराठा आहे. आणि किती छान दिसतो ते वर त्याचा सांजोरा वगैरे खूपच मस्त दिसतो. की असं नाही हा खूपच छोटा, अगदी मोठे मोठे पराठे मी बनवलेत. एक खाल्ला की दमदमीत काम होणार अशा पद्धतीने. अगदी मस्त अगदी पातळ पद्धतीने मी त्याला लाटून घेतलेलं आहे, संपूर्ण पातळ. अगदी साईडच्या कडावी आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायच्यात बरं का. हे बघा किती छान पराठा झाला आहे आणि अगदी झटपट. आणि हा पराठा मी बनवतानाच तो एक शाळेत खाऊनसुद्धा गेला की त्याला खूप आवडला. म्हणला आई खूप छान झाला आहे. चला मग आता आपण याला तवा बी आपला तापलेला आहे, तव्यात आपण टाकून देऊया. असं खालून आपण तेल टाकूया बघा. त्याला काय तेल तुमच्या मनाला वाटलं तर तेल लावा किंवा बटर लावा किंवा गावरान तुपही लावा, पण मी शक्यतो तेलच लावलेलं आहे बघा. आता मी हा पराठा मस्त त्याच्यात टाकून घेते बघा. आणि अगदी खमंग असा आपल्याला भाजायचा आहे, आपल्याला वरूनही तेल सोडायचं आहे. हे बघा असं छान मस्तपैकी मी तेल सोडलेलं आहे आणि पराठा अगदी मस्त भाजत आला आहे बघा खमंग. आता हा पराठा तर आपला भाजला आहे, पण आपल्याला दुसऱ्या पराठ्याची सुद्धा तयारी करायची बरं का. आता मी तो कसा बनवणार आहे तुम्ही पाहू शकता.
चला हा पट पराठा बघा किती खमंग छान अगदी भाजलाय, मस्त पिवळा आढूळ दिसतोय. चला आता दुसरा पराठा, याच्यावर बी संपूर्ण सारण पा टाकून घेतले आणि आपण संपूर्ण ही पोळी अगदी कट करणार आहे बरं का मधून. म्हणजे हा आपला एक झाला पराठा आणि हा आहे लच्छा पराठा. आता लच्छा पराठ्याचे भरपूर प्रकार आहेत, पण मी याच्यात सारण घालून हा बनवणार आहे बघा. काहीतरी वेगळं म्हणतात ना. हे बघा आता याचा बी आपल्याला तसंच करायचं आहे, फक्त त्या घड्या अशा जुळवीत जुळवीत घ्यायच्यात बघा. नकळत आपला सांजुरा सांडला तरी काय प्रॉब्लेम नाही, तसाच त्याच्यात ॲड करून घ्यायचा. हे बघा असं संपूर्ण ह्या पट्ट्या मी जुळवीत जुळवीत घेतलेल्या आहे. आणि आता जुळून झाले, आपल्याला काय करायचे पुढे दाखवते. आपल्याला त्याला आता मारायचा आहे पिळा. हे बघा असा पिळा मारीत घ्यायचा आणि जेवढं लांबवता येईल तेवढं बी लांबवायचं आणि पिळाही मारायचा बघा असा मस्तपैकी पिळा मारायचा. अगदी छान पद्धतीने मी त्याचा पिळा मारून घेतला आणि आता आपल्याला असा गोल राऊंड करायचा आहे, कारण की हा सुद्धा पराठा खूपच छान होणार आहे बघा. नाही फुटणार नाही, काय होणार नाही, त्याचा सांजुरासुद्धा बाहेर येणार. दोन प्रकार मी या पनीरच्या पराठ्याचे तुम्हाला दाखवलेले आहेत. हे बघा अगदी गोल गरगरीत असा हा लाटून घ्यायचा. अगदी एक पराठा खाल्ला की काम होते. आणि मुलांना असं नवीन नवीन काहीतरी दिलं, समजा आपण कोणत्याही त्याच्यात भाज्या ॲ जरी भाज्या ॲड केल्या तरीही काय प्रॉब्लेम नाही आहे की मुलं आवडीने खातात आणि त्यांच्या पोटात भाज्यासुद्धा जातात. कारण की आपण तसं जर दिलं तर आपली मुलं ह्या अशा भाज्या वगैरे खात नाही, कंटाळा करतात. मग छोट्या मुलांना मग अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पराठे करून द्यायचे की त्यांच्या पोटात हा पराठा गेलाच पाहिजे. चला आता हा दुसरा बी पराठा तयार झाला आहे, यालासुद्धा मी असं तेल लावते आणि तो पराठा आपण तव्यात टाकून देऊया. अगदी छान दिसतोय बघा, मस्त वरून दिसतोय, गोल गरगरीत असे त्याचे फिरलेले.
चला याला बी वरून मस्त तेल लावूया आपण. आणि आता आपल्याला बनवायचा आहे तिसरा पराठा बरं का. इथं मी अर्धी पोळी लाटली. हा पराठा माझ्या छोट्या नातवासाठी आहे बरं का. त्याची आवड म्हणजे साखर. मग ही साखरेचा पराठा पाहू तर खरं कसा, आणि खरंच खूप छान लागतो बरं का. खाल्ल्या खाल्ल्या तोंडात एकदम असं मधुर वाटतं आणि खूप सुंदर होतो हा पराठा. हा पराठा म्हणजे एक जुनी आठवण देणारी. आम्हीसुद्धा आमच्या आईला म्हणायचं, आई बनव गं मला एक असा, म्हणजे आपल्याला आपल्या आईची आठवण येते अशा गोष्टी केल्या की अशी गोड गोड हा पराठा. आणि माझ्या छोट्या नाताला खूपच आवडतो बघा हा गोड पराठा. तुम्हीही सांगा कोणाला कोणाला असा गोड प पराठा आवडतो आणि अगदी सहज होणारा आणि मस्तपैकी त्याच्यात आता असा पाक बीक एकदम भारी लागतो बरं का हा खायला. आणि हा गोड पराठा अगदी तुमचा किती दिवस बी राहणार बरं का, काही खराब वगैरे नाही होणार. तुम्ही जरी फिरायला जरी चालले ना तर असं नक्कीच करून न्या, खूपच छान वाटतं. चला हा दुसराही पराठा आपला झालेला आहे. एक लच्छा पराठा आणि एक फक्त एक काप घेतलेला पराठा बघा. चला आता हे टाकूया. अगदी गोड म्हणतात ना, गोड मस्त पराठा हा. आणि हा अहो माझ्या नातवाला काय, माझ्या मुलालासुद्धा खूप आवडतो. आता इथं मी चार पराठे केले आहेत, पण हे त्यांच्यासाठीच केलेत बरं का, दोन नातवासाठी एक लेकासाठी. हे बघा किती छान अगदी खमंग असा मस्त पाक दिसतो. आणि तो जर संपूर्ण फोडायचा म्हणलं ना अगदी संपूर्ण निघणार बरं का, पण त्याला टिफिनला ने न्यायचा आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला एवढा दाखवणार नाही हो का. किती छान मस्त अगदी पाक बीक रसाळ मधुर असा हा पराठा आहे. मैत्रिणी तुम्हाला आजच्या पराठ्यांची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा. हे लच्छा पराठ्याची बी खूपच छान आहे आणि ते बी मी जास्त तोडू शकत नाही आहे, कारण की त्याला तोडल्यावर राग येतो, त्याला टिफिनला न्यायचं आहे. मला मी तुम्हाला थोडंसं, आणि गरम बी आहे, भाजतं आहे हाताला, त्याच्यामुळं मी तुम्हाला एवढं दाखवू शकत नाही आहे. हे बघा, आणि वरून तर सा सांजुरासुद्धा दिसतोय बघा किती छान. थोडंच मी तोडणार आहे, तुम्ही पाहू शकता आतमध्ये मस्तपैकी कोथिंबीर आणि त्याचा कलर मस्त पापुडा निघतोय बघा. मग तुम्ही सांगा मैत्रिणी आजची रेसिपी तुम्हाला कशी आवडली, आवडली तर बाय.